मुझे तो इतने संगीत और प्रेम का मिलन बहुत दिनों के बाद देखने को मिला है. एक बहुत ही साफ सुथरी, हार्ट वार्मिंग फैमिली एंटरटेनर है और मेरे ख़ास दोस्त हैं इसमें संतोष जुवेकर हैं, अभिनव पाटेकर है और मेरा दोस्त महेंद्र पाटिल साहब, जिन्होंने ये फिल्म लिखी है. सो एक तरह से यहाँ भी एक फैमिली है और बहुत ही प्यारी फिल्म है और बहुत अच्छा लग रहा है. Very nice, very entertaining. The music is very good. Classical संगीत का जो इस्तेमाल किया है वो बहुत अच्छा है. So I wish Ashtapadi all the best.
मेरी तो पहली फिल्म है और अम, सब लोगों के साथ देखते हुए मुझे बहुत खुशी हो रही है. एंड अब तक जितने लोग मुझे मिले हैं, सबको मेरा काम बहुत अच्छा लगा. तो मुझे मतलब it's really a very nice feeling कि पहली बार मैंने कुछ नया करने की कोशिश की है, लोगों को अच्छा लगा. And thanks to Mahendra Patil कि उसको मुझ पे, मेरे पे ज़्यादा विश्वास था कि मैं कर पाऊंगी and I am I am I am grateful कि मैं कर पाई. <laughs> तो अ, जैसे आपने देखा कि अ, फिल्म में बहुत ट्विस्ट एंड टर्न्स भी है, सरप्राइजिंग कुछ कुछ एलिमेंट्स है, म्यूजिकल तो फिल्म है ही, तो आप लोग अ, मतलब this is going to create a stir and लोगों को पसंद आएगी, मुझे यकीन। Thank.
Anand Mahadevan sir आए हमारे शो पे और उन्होंने काफ़ी इनकरेज किया है और काफ़ी ब्लेसिंग्स दी हमारे को। I hope कि ये पिक्चर काफ़ी अच्छी चलेगी जो है, और हमने काफ़ी मेहनत से, काफ़ी मन से इस मूवी को बनाई है जो है।
इसका मैसेज है काफी डिफरेंट है, अलग हर घर की कहानी है। मैसेज के बाद किस तरह आपने सोचा कि अलग हट के बनना चाहिए मराठी फिल्म के अंदर?
एक्चुअली मैं भाई मराठी में इतने सब्जेक्ट पे पिक्चर आ रही है तो थोड़ा ये था कि एक म्यूजिकल, क्लासिक म्यूजिकल फिल्म बनाई जाए, एक फैमिली फिल्म बनाई जाए, ताकि उसको एक पूरी फैमिली के साथ हम देखें। जैसे आज आप देख रहे हैं कि यहाँ पे जो है सब अपनी फैमिली के साथ आए हैं। तो
इसमें एक स्टार कास्ट की बात करें, काफी बिग स्टार कास्ट, संध्या जवळकर हो, चाहे अदर सर को हो, सब डिफरेंट डिफरेंट है, लेकिन सब अच्छे दिल से काम किया है।
हाँ जी,
किस तरह कास्टिंग करा आपका, कैसे कास्टिंग रहा आपका?
हाँ जी, जी। कास्टिंग का ये है कि हमने काफ़ी सिलेक्शन करी, काफ़ी रिसर्च करी, तो उसके बाद ही जो फाइनल हुआ तो फिर हमने उस हिसाब से कास्टिंग को फाइनल करते चले गए उसके अंदर जो है। क्योंकि देखिए कभी भी एक एक्टर फाइनल नहीं होता, जब एक स्क्रिप्ट होती है दो तीन लिस्ट बनती है कि हाँ भाई इसके अंदर ये ले सकते हैं, ये एक्टर ले सकते हैं, ये एक्ट्रेस ले सकते हैं, तो इस तरीके से हमने उसको करा फाइनल जो है उसके अंदर जो है।
<laughs>
अभी जाके एक अच्छे मूवी बना है आपका, बहुत अच्छी मूवी बना है आपका, बहुत बना है।
हाँ जी।
सर आप क्या बोलना चाहते हो सर के साथ काम करके, सर के साथ काम करके कैसे लग रहा है आपको?
बहुत बढ़िया लग रहा है ये. अ, खूप अच्छा, खूपच एक्साइटमेंट आणि खूप आनंद आहे मला. अ, जयंत सरांसोबत ही माझा हा माझा पहिला चित्रपट आहे आणि महेंद्र दादा जे या चित्रपटाचे लेखक आहेत आणि क्रिएटिव्ह डिरेक्टर आहेत, हे दादासोबत अ, क- किमान पंधरा वर्ष आम्ही एकत्र काम करायचं म्हणजे निर्णय करत होतो. तर आता योग आता असा आला आहे, अष्टपदी एक म्युझिकल लव्ह स्टोरी आहे, संपूर्ण फिल्म फॅमिली फिल्म एंटरटेनर आहे. तर अ, मी सर्व आपल्या प्रेक्षकांना निवेदन करतो की आता तीस मे पासून तुम्ही सर्वांनी अ, चित्रपटगृहात नक्की बघा.
आपके को स्टार संतोष जवकर दिख रहे हैं, इनके बारे में क्या बोलना चाहते हैं?
मी मिस करतो संतोष दादाला, कारण संतोष दादा एक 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 फेनॉमिनल ॲक्टर आहे आणि तो सेटवरती एवढी धमाल मस्ती करायचा आणि एवढ्या आनंदाने आम्ही सगळे असायचो की खरोखर मी त्याला खूप मिस करतोय. पण त्याचं काही कामानिमित्त तो येऊ शकला नाही आहे, बट त्याच्यामुळेच हे सगळं म्हणजे एक वातावरण आहे. आता जसं तुम्ही प्रेक्षकांना सगळ्या प- चित्रपट पाहाल उद्यापासून, तर ही त्याचं कॅरेक्टर आणि माझं कॅरेक्टर हे कम्प्लिटली ऑपोजिट आहे. तो एकदम फ्लॅम्बॉयंट आहे आणि मी एकदम एक सिम्पल मुलगा आहे. तर ही जी अ, एक अ, जोडी आहे ही नक्की तुम्हाला आवडेल, तर नक्की बघा.
आपके फ्रेंड फ्रेंड सर्कल है, क्या मैसेज है पिक्चर प्रोमो देख, क्या मैसेज है पिक्चर के प्रोमो देखकर?
चित्रपटामध्ये एक सिम्पल मेसेज असा आहे की बघा, अष्टपदी ह्या- हे एक आठवं वचन आहे, ही आठवी प्रतिज्ञा आहे, ती काय दर्शवते हे आमच्या चित्रपटाचा मूळ गाभा आहे. संगीत, या संगीत अ, अ, वि- विद्यालयामध्ये अनिकेत जे माझं कॅरेक्टर आहे तो टीचिंग म्हणजे त्याचे जे टीचर आहे ते त्याला एक पद देतात की आमच्या या म्युझिक अकॅडमीमध्ये कोणी प्रेमात पडू शकत नाही. पण असा काय विचार करून आणि सांगून कधी कसा काय होत नाही. अ, पण तो एका मुलीच्या प्रेमात पडतो आणि तीही त्याच्या प्रेमात पडते. आणि मग संतोष जो आहे, त्याचं जे कॅरेक्टर आहे, त्याचे आई वडील त्यांनी ह्या मुलीशी त्याचं लग्न ठरवलेलं असतं. आता मग ह्या लव्ह ट्रायंगल माध्यमातून अष्टपदी ही काय आहे आणि ही कोणी इंट्रोड्यूस केलं आहे, कुठल्या कॅरेक्टर या चित्रपटात केलेलं आहे, हे तुम्हाला कळेल.
आखिरी में मराठी में बोलो प्लीज, जो मई का जो
मी सर्वांना निवेदन करतो की अष्टपदी आमचा हा चित्रपट तीस मे दोन हजार पंचवीसपासून रिलीज होतोय, तर आपण सर्वांनी सहपरिवार, मित्र, कुटुंब सर्वांसोबत थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा. तुम्हाला हा चित्रपट नक्की आवडेल. खूप खूप धन्यवाद.
मैं एक अनाउंसमेंट करना चाहूँगा। हमारी फिल्म कल तीस मई को रिलीज़ होने जा रही है पूरे महाराष्ट्र में। अगर हमारी फिल्म फाइनेंशियली सक्सेस होती है तो हम इसका एक पोर्शन जो है नेशनल डिफेंस फंड में डोनेट करेंगे।
क्या बात है, पिक्चर हिट गई तो क्या हिंदी में भी डब होगा या अदर लैंग्वेज में डब होगा ये पिक्चर?
असं आहे.
हाँ जी, जरूर।
Thank you sir, best of
चांगला होता. आजपर्यंत लेखक म्हणून हा माझा चौदावा चित्रपट आहे आणि सहनिर्माता म्हणून पहिलाच चित्रपट आहे. तर अ, मागच्या वर्षी जूनच्या सुमारास आम्ही हा शूट केला आणि एक अ, मराठी सिनेमाला एक स्वच्छ, सुंदर, सर्व कुटुंबाला एकत्र बसून सिनेमा करता येईल असा एक चित्रपट अ, करायची इच्छा होती. तर तो आम्ही एक चांगला प्रयत्न केला आहे. आता लोकांना तो आवडावा हीच अपेक्षा. प्रत्येकाने अष्टपदी हा चित्रपट नक्की पहा.
थिएटरला जाऊन
हा, थिएटरला जाऊन नक्की पहा.
प्रेक्षकांना एक आवाहन करा फक्त की
अ, मी सर्व प्रेक्षकांना आवाहन करतो की तीस मे म्हणजे उद्यापासून हा चित्रपट महाराष्ट्रात, अ, सर्व महाराष्ट्रात रिलीज होतो आहे. तुमच्या शहरात जवळच्या सिनेमागृहात जाऊन या सिनेमाचा आनंद नक्की घ्या आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा.
Thank you.
Music तर म्युझिकच्या टीममधून मी आहे. नमस्कार सगळ्यांना, अभिजित कोसंबी. आणि अ, छान म्युझिक आहे आणि म्युझिकवरच फिल्म बनवलेली आहे. मला वाटतं की असा कॉम्बो आहे की विषय पण म्युझिकचाच आहे आणि इतकी छान गाणी, क्लासिकलसुद्धा मला गायला मिळालं आणि बऱ्याच वर्षांपासून ज्या मी आम्ही बंदिशी क्लासिकल वगैरे शिकलेलो होतो, सगळं मला गाता आलं आणि अ, खूप छान कॉम्बिनेशन झालं आहे. मिलिंद मोरे सरांचं संगीत आहे, अ, महेंद्र सरांची अ, कथा आहे आणि उत्कर्ष जैन सरांचं डिरेक्शन आहे, प्रोडक्शन आहे. मला वाटतं की असे चित्रपट, असे विषय आले तर अजून आम्हासारख्या कलाकारांना, गायकांना त्या सगळ्या पद्धतीने गाता येईल आणि अशी छान छान गाणी करता येतील. त्यामुळे खूप आनंद होतो की उद्या हा चित्रपट महाराष्ट्रात रिलीज होतोय. सगळ्यांनी बघायचा आहे अष्टपदी.
सर, कितने गाने हैं इसमें टोटल? और
अ, इसमें चार गाणे हैं, चार गाणी आहेत. मी तीन गाणी गायली आहे त्याच्यामध्ये आणि सबंध जो कोरस म्हणजे क्लासिकलचा जो ट्रेनिंगचा पार्ट आहे तो सुद्धा मी गायलेला आहे. तर मला वाटतं की
एक लाइन गाना गा दीजिएगा, एक लाइन कुछ।
जोगिया रे जोगिया, जोगिया रे जोगिया, प्रेम ही ना कळले तुला निर्मोहिया, जोगिया रे जोगिया.
Ma'am थांबा सर, के बारे में मराठी में बताइए क्या किया आप।
Thank you.
अ, तुम्हाला अभिजित सरांसोबत काम करून कसं वाटलं आणि या चित्रपटामध्ये?
नाही नाही मी यांची
Centre look, centre look.
मैत्रीण आहे. मी बघायला आली आहे ॲज अ ऑडियन्स.
अच्छा, ओके. मग चित्रपटाबद्दल काय सांगाल?
हां,
खूप छान वाटलं अजूनपर्यंत. सगळ्यांची ॲक्टिंग भारी आहे आणि मेन म्हणजे ते म्युझिकवर डिपेंड आहे मूवी. खूपच छान वाटलं.
येस,
पिक्चर कैसा लगा आपको? क्या पब्लिक को क्या बोलना चाहते हैं, पब्लिक के लिए क्या बोलना चाहते हैं?
पब्लिक को बोलना चाहूँगी, प्लीज़ ज़रूर आके देखिए आप. बहुत ही अच्छी मूवी है, पूरा म्यूज़िक के ऊपर मूवी है. ज़रूर आके.
एकदा मराठीत पण आवाहन करा.
मराठीत पण बोल
हो. अ, मी सगळ्यांना बोलायला अ, काय मी सगळ्यांना बोलायला सांगेल की सगळे नक्की या आणि मूवी बघा.
सांगेन.
खूप छान मूवी आहे.
Thank you ji.
Yes,
Thank you.
छान आहे. स संगीतमय पिक्चर आपल्यासमोर येत आहे आणि खूप छ चित्रपटातले गाणी खूप छान आहेत, कथा खूप रोमांचक आहे. सर्वांनी मी विनंती करत आहे, सर्वांनी तीस मेपासून आपल्या महाराष्ट्रात हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. सर्वांनी नक्की जरूर चित्रपटात जाऊन हा पिक्चर बघावा, ही माझी कळकळीची विनंती.
yes,
धन्यवाद.
thank you.
Thank you.